नो बघा, शेगडीवर पापडी भाजायची माझ्या येगडीची, या बघू शकता गावाकडचा विषय. आता बघ शेगडीवर पापड्या भाजतो दोन चार. जी आहे ना खुशाल साडेतीन वाजता ब्लॉग चालू करतोय. मा एवढा येळा माणूस जिंदगीत कोण नसेल, पण मा एवढा शाना पण कोण नाही, कारण आतापर्यंत काही नव्हतंच तुम्हाला टाकायला. असा विषय कळलं का? तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग नसेल पाहिला तर पटकून जाऊन बघा. चिकन बिर्याणी आपलं चिकन बनलेलं आहे मस्त भाजी रेसिपी, चिकन रेसिपी बनलेली आहे मस्तपैकी. तर अजून तुम्ही नसन पाहिला तर आपल्या चॅनल पाठवून जाऊन पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतेच बघत व्हिडिओ पण सबस्क्राईब करीत नाही, एवढं म्हणजे एवढा धोका मी आतापर्यंत नाही पाहिला कधीच. तर ठीक आहे मित्रांनो, आता मस्तपैकी वाजले तर साडेतीन वाजले तर आणि मी अजून घरी आहे. तर एक प्लॅन होता, तुम्हाला मी सांगितलं होता लवकरात लवकर एका ठिकाणी जायचं आहे, पण आता दिवाळी जवळ आल्यामुळे मला काही लो असं टोकाचा निर्णय घेताच येणार नाही, कारण दिवाळीमुळे काही करताच येणार नाही. ट्रॅव्हल प्लॅन नाही का लांबचा, नाही तर मग आपल्या डोक्यातला प्लॅन असते, तुम्हाला तर माहिती आहे, वाचकून माझ्या डोक्यात आलं का मी काही पण करीत असतोय <laughs> ते बाबतीतलं हुशार आहे मी. तर ठीक आहे मित्रांनो, तर केरळ केरळला जायचं होतं आपल्याला, पण आता एका जणाचं ते जाण्याचा प्लॅन येण्याचा प्लॅनच असं खतरनाक आहे की ते तुम्हाला मी सांगू शकत नाही. तो डायरेक्ट गडी काय म्हणतो की मी दिवाळी झाल्याच्या नंतर येणार आहे डायरेक्ट. अरे दिवाळीला घरी थांबावं लागतं का बाहेर थांबावं लागतं? पण जाऊ द्या, ते त्याचा त्याचा विषय नाही का, ज्याचा त्याचा विषय असतो. आणि दुसरी गोष्ट जी आहे ना मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं मला की बाबा आपण जे आहे ना दिवाळीच्या नंतर जे आहे ना मस्तपैकी कुठेतरी लांब लांब म्हणजे दोन तीन महिने येणारच नाही घरी, दोन तीन दोन महिन्याच तरी कम्प्लीट टूर टूर राहील आपला, जे की एकदमच क्लास लेवल, एकदम ड्रोन शूट वगैरे मस्तपैकी नजारा. आणि विशेष म्हणजे जी आहे ना आपल्याला सायकलने नाही जायचं, आपल्याला जायचं आहे ट्रॅव्हल करीत, म्हणजे कसं लिफ्ट मागत मागत, दादा मला तिथपर्यंत येऊ द्या, दादा मला तिथपर्यंत येऊ द्या. बघू तुमचा रोहित शर्माला महाराष्ट्रभर पूर्ण प्रेम दाखवलेलं आहे तुमच्या सगळ्यांनी. आपल्या महाराष्ट्रात नाही, आपल्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी आपले व्हिडिओ बऱ्यापैकी गेले तर त्याचं मला कौतुक वाटतं की बाबा तुम्ही मला एवढा आपल्या महाराष्ट्र मला सपोर्ट करतो आणि बाकीचे लोक पण करते, ते एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्याला बाहेरच्या लोकांना पण सांगायचं आहे की बाबा आपल्याला म्हणजे बऱ्याच लोकांना आपल्याला जवळ जवळ आणायचं आहे, यासाठी आणायचं आहे की बाबा सगळ्याच लोकांना आपला तुमचा रोहित शर्मा माहिती झाला पाहिजे नाही का. नाही तर इकडं तिकडं आपल्या महाराष्ट्रात तर ऑलरेडी सगळ्याला माहिती आहे. आणि एक मोटिवेशनचं थोडंफार मी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं करतोय मी सध्या नाही का. तीन वाजले मित्रांनो, आणि तीन वाजता मला म्हणजे एखाद्या मित्राचा फोन आला होता की तो केरळला चालला आहे, पण तो अचानक जर म्हणला की मला दिवाळीला दिवाळीला माझं येणं होणार नाही होणार नाही एका दिवस, तर त्यामुळं मला थोडं वेगळंच वाटलं. म्हणलं आपण जर दिवाळीलाच घरी नसन तर आपला मग काय उपयोग आहे नाही का. मित्रांनो दिवाळीला एवढी मजा येते गावाकडे, काय सांगू तुम्हाला, शहरामध्ये एवढी मजा येत नाही, पण गावाकडे क्वालिटी क्वालिटी मजा येते, त्यासाठी मला गावाकडे राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, त्याच्यामुळं मी गेलोच नाही तिकडं, मग जाणं मग जाणं होणार नाही आहे. नाही तर तो डायरेक्ट तो माणूस जे आहे ना डायरेक्ट दारासमोर येणार होता आणि इथून आम्ही डायरेक्ट केरळला जाणार होतो. अजून पण नक्की नाही मित्रांनो, बघूत काय होतं काय नाही.
ठीक आहे, तर मी जेवण वगैरे करतो आता मस्तपैकी. जेवण झाल्यानंतर मस्त काय ते काय काय नाही काय सगळं व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. आपल्या ब्लॉग चॅनलला सपोर्ट करा. जे काय होतं दिवसभरात ते सगळं काही तुम्हाला व्हिडिओमार्फत मी दाखवत असतोय. आणि काल मस्तपैकी चिकन पार्टी केली. काल नाही अहिल्यानगरमध्ये गेलो होतो मस्त. काही एका दिवसामध्ये गेलो पण एका दिवसामध्ये मागं पण आलो. जवळच आपलं एक शंभर नव्वद शंभर किलोमीटर आहे, जायला दोन तास लागायचे सगळे. आणि महत्त्वाची गोष्ट, नगरवरून आपल्या भगवानगडावरून डायरेक्टच गाडी आहे अहिल्यानगरला. जेव्हा काम पडेल तेव्हा डायरेक्ट निघायचं आपलं आई भगवानगडावरून, तिथून डायरेक्ट नगर. नगरला काय काम असतं तुम्हाला सांगतो, जास्तीत जास्त आपले जवळचे एकदम दोस्ती दिलदार जे मित्र आहेत ना आपले, ते सगळे नगरला राहतात. त्याच्यामुळे मग मला कधी कधी इकडे इथं बोर झाला का मी डायरेक्ट म्हणत असतो चला आपल्या मित्रांपाशी नगरला निघत असतो, नाही का. त्या कारणामुळे बाकी काय एवढं काही खास नसतंय. ठीक आहे, तर मित्रांनो राहा व्हिडिओमध्ये आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही म्हणत असताना अचानक शर्ट बिर्ट बदलेला कसं काय, कुठं चालला हो? <laughs> तर मग मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मग अचानकच कुठं पण जाणं येणं अचानक ठरतं. तर मी आता परत नगरला चाललेलो आहे. तर म्हणलं घरी तरी इथं राहून तर आपले कंटेंट प्रॉपर होणार नाही. तर मित्राला फोन केला, तो म्हणला ये आपला नगरमध्ये. तर मी आता नगरला चाललेलो आहे, पण उशीर झालेला आहे ॲक्च्युली, बराच वेळ झालेला आहे, साडेपाच सहा वाजलेले इथं. आता मी इथं घरी आपले गुरं वगैरे सगळे रानात नेले इथं वडिलांनी, तर येते ना थोड्या वेळाने ते. तर निघणार आहे मी थोड्या वेळाने, बघूत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. दुसरा दिवस उगलेला आहे मस्तपैकी आणि मी आलेलो आहे अहिल्यानगरमध्ये. रात्री जसं की तुम्ही पाहिले, मी रात्री मला अकरा वाजले होते अहिल्यानगरमध्ये येण्यासाठी. तर इथं रूमवरती आलो, आंघोळ बिंघोळ केली. आता ब्लॉग चालू केला, म्हणलं रात्री ब्लॉग एंडच नाही केला, तर त्यामुळं म्हणलं आता थोडंसं बोलावं तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? पाच ते सहा मिनिटाचा ब्लॉग झाला आपला, जास्त काही नाही. मी घरी होतो, घरून इकडं आलो अहिल्यानगरमध्ये, एवढंच सांगितलेलं आहे, बाकी काय एवढं काही नाही. तर छोटासा ब्लॉग आहे, याला सपोर्ट नक्की करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर खालीचा सबस्क्राईब बटन आहे, पटकून जाऊन सबस्क्राईब करा तेवढं. खूपच मेहनत करून यूट्यूबला जास्तीत जास्त ग्रो करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट जी आहे ना, आपली दिवाळी झाल्यानंतर तुम्हाला नवीन प्लॅन सांगणार आहे की आपण जाणार कुठे इथं नंतर दिवाळीच्या नंतर नवीन मस्तपैकी प्लॅन बनवू आपण एखादा. आणि आपल्या प्लॅनमार्फत आपण मस्तपैकी पूर्ण भारत जेवढं राहिलेलं आहे आपलं शक्यतो तुम्हाला मी सांगतो, कर्नाटक, केरळ, आपलं ते ओडिसा आणि म्हणजे तिकडचा भाग राहिलेला आहे, साऊथ भाग आपला कव्हर करण्याचा राहिलेला आहे. आपण तो तो कव्हर झाल्यानंतर पूर्ण भारत आपलं कव्हर होतंय, पूर्ण टोटल भारत. जसं की तुम्हाला माहिती आहे आपलं गुजरात राहिलं होतं, तर गुजरातवर मी सायकलवरती गेलो होतो. आणि आता राहिलं फक्त दोन तीन दोन तीन राज्य. केरळ सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. हिवाळ्यानंतर ज्या टायमाला हिवाळा नंतर उन्हाळा लागत असतो त्या टायमाला अं, उन्हाळ्यामध्ये केरळ एक नंबर खतरनाक व्ह्यू तिथं पाहायला भेटणार आहेत आपल्याला. तर ते नंतरचा विषय राहिला समज पंधरा वीस दिवसानंतरचा. अं, तर ते शंभर टक्के आपण जाणार आहेत मित्रांनो, असं काही नाही, शंभर टक्के आपण जाणार. फक्त जाणार कोणत्या पद्धतीने ते तुम्हाला लवकरात लवकर सांगणार आहे. तर त्यासाठी फक्त सपोर्ट ठेवा, आपल्या यूट्यूब चॅनलला सब सबस्क्राईब करा. नसेल केलं तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, फ्रीमध्ये सगळं सबस्क्राईब, लाईक, सगळं कमेंट पेमेंट जे असेल ते पाटकून करून टाका फ्रीमध्ये सगळं. आणि अं, बघूत काय होतं काय नाही. आता मी हे ब्लॉग इन करतोय आणि आपला नवीन ब्लॉग, रविवारचा दिवस आहे आज, नवीन ब्लॉग चालू करतोय. आपले मित्र कंपनी म्हणले क्रिकेट खेळण्यासाठी आपण इथे जा जाणार आहेत, तर ते तुम्हाला पूर्ण काही दाखवतो. अहिल्यानगर मित्रांनो खूपच मोठं आहे आणि अहिल्यानगरमध्ये मी असा प्लॅन केला आहे की बाबा एक दहा आपलं दिवाळीपर्यंत एक अं, सात आठ दिवस इथंच राहतो, कारण घरी राहिल्या राहण्यामध्ये, कारण घरी पण काही कंटेंट भेटत नाही आपल्याला. आणि आपलं इथं अं, बीडचं मित्रांनो, बीड नाही का बीड, आपलं बीड जिल्हा, तर तिथं एक नवीन रेल्वे स्टेशन झालं आहे. तर रेल्वे स्टेशनला आपल्याला भेट द्यायची आहे. म्हणजे भेट कशी द्यायची की आपल्याला पाहायचं आहे बा रेल्वे स्टेशन बीड जिल्ह्यामधलं मित्रांनो. अं, बऱ्याच दिवसानंतर गोपीनाथ माननीय आमचे अं, आपले दैवत अं, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, अं, त्यांचं स्वप्न होतं की बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशन व्हावं. तर त्यांचं स्वप्न फायनली पूर्ण झालेलं आहे आणि आपण तिथं जाऊन आपला पूर्ण शूट करणार आहे की बाबा रेल्वे स्टेशन कसं आहे. आणि आपल्या र- बीड जि- अं, बीड जिल्ह्याचं नाव अं, र- केंद्रीय स्तरावरती नोंद झालेली त्याची, म्हणजेच अं, रेल्वे स्टेशन झालं म्हणल्यानंतर केंद्रीय केंद्रीय स्तरावरती स्तरावरती नोंद झाली नाही का, कारण रेल्वे स्टेशन हे केंद्रीय असते. अं, तर ठीक आहे मित्रांनो, अं, असं काहीतरी आहे. जेवढी माझी माहिती चुकला फिकला असला तर माफ करा, काही नाही, बडबड करत असतो बिना कामाची मी, तर काय नाही अडचण. राहा व्हिडिओमध्ये. आणि नवीन व्हिडिओ आताच चालू करतो मी ब्लॉग. कसा वाटला हा ब्लॉग नवीन अं, कालचा, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट सेक्शन तुमच्यासाठीच असतंय. धन्यवाद मित्रांनो, thanks for watching, bye. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सावध राहा. <laughs>